अंतरवाली सराटीच्या वेशीवर सुरू असलेल्या लक्ष्मण हाके यांच्या आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी केल्यानं ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही हे सरकारनं लेखी स्वरूपात द्यावं. त्याचबरोबर बोगस नोंदीद्वारे कुणबी प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम शासनानं त्वरित थांबवून त्याची चौकशी करावी, याचं लेखी आश्वासन जोपर्यंत सरकार देत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण थांबणार नाही, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. त्याचबरोबर तानाजी सावंत हे जातीयवादी मंत्री असून त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे अशी मागणीही लक्ष्मण हाके यांनी केली आहे.
आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही असं लेखी आश्वासन आम्हाला या बारा करोड जनतेचं दायित्व असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्रिमंडळानं जोपर्यंत लेखी आश्वासन आम्हाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की ज्या कुणबीच्या नोंदी प्राधान्यक्रमानं शासनाच्या संरक्षणात एकदम तत्परतेनं दिल्या जात आहेत याच्यावरती आमचा आक्षेप आहे, कारण या बोगस नोंदी आणि बोगस दाखले वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. आमच्या एखाद्या व्हीजेएनटीचा किंवा ओबीसीचा एखादा दाखला काढायचा म्हटलं तर आमच्या एखाद्या पालकाला दोन दोन महिने हेलपाटे घालावे लागतात त्या अधिकाऱ्यांपर्यंत, आणि यांना मात्र टेबल लावून कुणबीची सर्टिफिकेट वाटली जात आहे. हे खरं तर हे घटना विरोधी हा प्रोग्राम शासनाच्या संरक्षणात सुरू आहे, हे त्वरित बंद झालं पाहिजे आणि याची चौकशी झाली पाहिजे, ही आमच्या ओबीसींची मागणी आहे. आणि जर यांना अशा पद्धतीचं जर काय सगळे सोयरे वगैरे असा जर काही जी आर निघत असेल तर तो आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा लागत नाही. प्रत्येक पुढारी, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावत नाही आहोत, तर कसा धक्का लागत नाही हे शासनानं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्या समोर मांडावं. त्या दिवशी आम्ही हे आंदोलन थांबवणार आहोत, नाहीतर या महाराष्ट्रामधला तमाम ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी प्रवर्ग रस्त्यावरती उतरल्या वाचून राहणार नाही. तानाजी सावंतांनी पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे. मुळात या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जात असताना तुम्ही एक शपथ घेतलेली आहे आणि तुम्ही खरं तर जातीयवादी मंत्री आहात आणि तुम्ही घटना विरोधी कृत्य करत आहात. तुम्हाला त्या मंत्रिपदावर राहण्याचा कुठलाही एक टक्का सुद्धा नैतिक अधिकार नाही. तुम्ही तुमची जात दाखवून देताय, परंतु हा देश, या देशातले सगळे नागरिक हे सगळे समान आहेत आणि सगळ्यांचं प्रतिनिधित्व म्हणून मंत्रिपदावर राहण्याचा आणि आमदार पदावर राहण्याचा तुम्हाला कवडीचाही अधिकार नाही. आणि ओबीसी बांधवांना मी एक सांगेन की तुमचं आंदोलन सुरू झाल्यानंतर हे जे निवडून दिलेले आपण लोकप्रतिनिधी आहेत हे ते लोकप्रतिनिधी कशा पद्धतीचं वर्तन करतायत हे तुम्ही कुठेतरी नोटीस केलं पाहिजे.